करनूर कोयत्या हल्ल्यातील जखमीचा मृत्यू. कोल्हापूर कागल तालुक्यातील करनूर येथे कोयता हल्ल्यात गंभीर जखमी झालेला गुलाब बाबालाल शेख यांचा सीपीआर रुग्णालयात उपचार चालू असताना गुरुवार अकरा रोजी रात्री एकच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, सोमवार आठ रोजी करनूर येथे शेखमळा परिसरात सायंकाळी गुलाब शेख यांच्या डोक्यात कोयता मारल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी कागल येथे शासकीय रुग्णालयात नेले. त्यांच्या डोक्यात मारलेला कोयता अडकल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले होते. खुनी हल्ला झाल्याची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली असून यातील हल्लेखोर गायब असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. हल्लेखोर पोलिसांना सापडले नाहीत. घटनास्थळी मंगळवारी करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी निकेश खाटमोडे पाटील व कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी घटनास्थळी भेट दिली. रस्त्यावर पडलेल्या रक्ताच्या डागाची पाहणी करून पुढील तपासासाठी मार्गदर्शन केले. सदरची घटना कोणत्या कारणामुळे घडली याचा उलगडा हल्लेखोर सापडल्यानंतरच होणार आहे. हल्ला आर्थिक व्यवहारातून झाल्याची चर्चा असल्याची समजते. कागल पोलिसांनी करनूर आणि कोगनोळी येथील काहींना बोलवून चौकशी केल्याचे समजते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.